नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, चार मार्चला गुजरात टायटन्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा सामना खेळवला जाणार आहे. हार्दिक पंड्या विरुद्ध गुजरात टायटन्स. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे दोन्ही टीमांचे प्लेइंग इलेवन, कोणाची टीम स्ट्रॉंग आहे. तर मित्रांनो, आपण पाहणार आहे मुंबई इंडियन्सची प्लेइंग इलेवन कशी असणार आहे. मित्रांनो, रोहित शर्मा कॅप्टन नसला तरी ओपनर आहे. मुंबईकडून ओपन करेल रोहित शर्मा. त्याच्यासोबत ईशान किशन सलामीला येईल. वन डाऊनला डेवाल्ड ब्रेविस, त्यानंतर सूर्यकुमार यादव, नंतर तिलक वर्मा, हार्दिक पंड्या, Tim David, Piyush Chawla, Gerald Coetzee, Dilshan Madushanka और जसप्रीत बुमराह अशी होणार आहे मुंबई इंडियन्सची प्लेइंग इलेवन. तर आपण पाहूया गुजरात टायटन्सची प्लेइंग इलेवन कशी असणार आहे. शुभमन गिल आणि वृद्धिमान साहा ओपन करेल. वन डाऊनला साई सुदर्शन, त्यानंतर Kane Williamson, David Miller, Shahrukh Khan, Rahul Tewatia, Rashid Khan, Mohit Sharma, Mohammed Shami, Spencer Johnson अशी होणार आहे गुजरात टायटनची प्लेइंग इलेवन. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, या दोन्ही टीमापैकी कोणती टीम ही मॅच जिंकेल? आपल्याला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आमचा चॅनल अजून आपण सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा. मित्रांनो, ह्या चॅनलमध्ये आपण मराठीतून ड्रीम इलेवन क्रिकेटच्या माहिती देत असतो, तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.